कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
हैदराबाद गॅझेटला विरोध करणारी याचिका फेटाळली. 2-2.5 महिन्यात आयात शुल्कावर तोडगा निघणार आहे. लाडक्या बहिणींची eKYC आधार पडताळणी होणार आहे. भारत अमेरिकेत अवकाश संशोधन पर्व सुरू. हिंडेनबर्ग रिसर्च प्रकरणात अदानी समूहाला क्लीन चिट. नेमबाजी विश्वकरंडकासाठी 8 भारतीय पात्र आणि चित्रपटाच्या डबिंग दरम्यान रडला अभिनेता हर्षवर्धन राणे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 19 सप्टेंबर, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे हैदराबाद गॅझेटला विरोध करणारी याचिका फेटाळल्याची. मराठा समाजाला इतर मागासवर्ग म्हणजेच OBC प्रवर्गात आरक्षण मिळण्याबाबत राज्य सरकारने 2 सप्टेंबरला काढलेल्या शासन निर्णयाला आव्हान देणाऱ्या जनहित याचिकेवर सुनावणी घेण्यास उच्च न्यायालयाने नकार दिलाय आणि याचिका फेटाळून लावली आहे. सरकारच्या अध्यादेशाला वकील विनीत धोत्रे यांनी जनहित याचिकेमार्फत आव्हान दिले होते, परंतु काही रीट याचिकांवर न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांच्या खंडपीठापुढे 22 सप्टेंबरला सुनावणी निश्चित करण्यात आल्याची माहिती मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर आणि न्यायमूर्ती गौतम अंखड यांच्या खंडपीठाला देण्यात आली. न्यायालयाने त्याची दखल घेतली. प्रकरणाच्या या टप्प्यावर ही जनहित याचिका पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने केली आहे. किंबहुना सरकारच्या या निर्णयाला केवळ पीडित व्यक्ती आव्हान देऊ शकतात. सरकारचा निर्णय OBC दाखले देण्यासंदर्भात आहे. या निर्णयामुळे याचिकाकर्त्यांवर कोणताही परिणाम होणार नाही, असे खंडपीठाने जनहित याचिका फेटाळून लावताना स्पष्ट केले. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे 2-2.5 महिन्यात आयात शुल्कावर तोडगा निघणार असल्याची. अमेरिकेसोबतच्या आयात शुल्कासंबंधीच्या प्रश्नांवर पुढील 8 ते 10 आठवड्यात म्हणजे 2 ते 2.5 महिन्यांमध्ये तोडगा निघण्याची शक्यता आहे, असे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही. अनंत नागेश्वरन यांनी म्हटलंय. भारत चेंबर ऑफ कॉमर्सने आयोजित केलेल्या चर्चासत्रामध्ये ते बोलत होते. भारत आणि अमेरिका या दोन्ही सरकारमध्ये चर्चा सुरू आहे. अमेरिकेने भारतावर अतिरिक्त आयात शुल्क लादले आहे. रशियाकडून तेल खरेदी केल्याचे कारण पुढे करून भारतावर अमेरिकेने अतिरिक्त 25% कर लादला असून एकूण कर 50% पोहोचलाय. आता अमेरिकेच्या आयात शुल्काच्या मुद्द्यावर येत्या 2 ते 2.5 महिन्यांच्या कालावधीमध्ये नक्कीच तोडगा निघेल अशी शक्यता आहे, असं यावेळी नागेश्वरन यांनी सांगितलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे लाडक्या बहिणींची ई-केवायसी आधार पडताळणी होणार असल्याची. विधानसभा निवडणुकांच्या आधी सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई-केवायसीच्या माध्यमातून आधार कार्डची पडताळणी करण्यात येणार आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागाने या संदर्भात आदेश जारी केले असून पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात 2 महिन्यांच्या आत पूर्ण करणे बंधनकारक केले आहे. 2 महिन्यात आधार प्रमाणीकरण न केल्यास कारवाई करण्याचा इशारा महिला बाल विकास विभागाने दिला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे भारत अमेरिकेत अवकाश संशोधन पर्व सुरू होणार असल्याची. अवकाश संशोधनाच्या क्षेत्रात नव्या भागीदारीचे पर्व सुरू होत असल्याचे संकेत भारत आणि अमेरिकेने वॉशिंग्टन येथील भारतीय दूतावासात आयोजित कार्यक्रमात दिले आहेत. चंद्र आणि मंगळ येथील संशोधनाच्या नव्या टप्प्यासाठी दोन्ही देश एकत्रित काम करणार असून आगामी मोहिमांमध्ये हे सहकार्य दिसून येईल असेही सांगण्यात आले. India USA space collaboration the frontiers of a futuristic partnership हा कार्यक्रम इंडिया हाऊस येथे आयोजित करण्यात आला होता. यात नासा, इस्रो यांच्यातील निसार उपग्रह आणि ॲक्सिओम मिशन 4 यांच्यासारख्या मोहिमांबद्दल समाधान व्यक्त करण्यात आले. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे हिंडेनबर्ग रिसर्च प्रकरणात अदानी समूहाला क्लीन चिट मिळाल्याची. अमेरिकेतील हिंडेनबर्ग रिसर्चने अदानी उद्योग समूहावर केलेल्या आरोपांप्रकरणी बाजार नियामक संस्था सेबीने क्लीन चिट दिली आहे. अदानी समूहाने 3 वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून निधीची हेराफेरी करत खरे व्यवहार दडवून ठेवल्याचा आरोप हिंडेनबर्ग रिसर्चकडून करण्यात आला होता. या अहवालानंतर अर्थक्षेत्रामध्ये मोठी खळबळ निर्माण झाली होती. याचा मोठा फटका अदानी समूहालाही बसला होता. उद्योग समूहाच्या समभागाचे मूल्य त्यामुळे जवळपास 12 अब्ज डॉलर म्हणजेच तब्बल 1 लाख कोटी रुपयांनी घटले होते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे नेमबाजी विश्वकरंडकासाठी 8 जण पात्र ठरल्याची. कतारमधील दोहा येथे 4 ते 9 डिसेंबर या दरम्यान नेमबाजी विश्वकरंडक रंगणार आहे. या स्पर्धेसाठी भारताचे 8 नेमबाज पात्र ठरले आहेत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक पटकावणाऱ्या मनू भाकर हिचा यामध्ये समावेश असून ती एकमेव खेळाडू 2 प्रकारात सहभागी होणार आहे. मनू ही 10 मीटर एअर पिस्तूल व 25 मीटर पिस्तूल या 2 प्रकारांमध्ये सर्वस्व पणाला लावणार आहे. कतारमधील दोहा येथे होत असलेल्या नेमबाजी विश्वकरंडकात 12 वैयक्तिक प्रकारांचा समावेश असणार आहे. तर भारतीय खेळाडू 12 पैकी 5 प्रकारांमध्ये सहभागी होणार आहेत.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे चित्रपटाच्या डबिंग दरम्यान अभिनेता हर्षवर्धन राणे रडल्याची. हर्षवर्धन राणे याचं आपल्या गहन प्रेमकथांमुळे प्रेक्षकांशी नातं जडलंय आणि आता तो दिवाळीमध्ये रिलीज होणाऱ्या एक दिवाने की दिवानियत या नवीन चित्रपटामधून पुन्हा या प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. यामध्ये त्याच्यासोबत सोनम बाजवा देखील असणार आहे. तर अलीकडेच हर्षवर्धनने आपल्या डबिंग सेशनचा एक व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये काही सीन आणि डायलॉग बोलताना तो इतका भावूक झाला होता की तो अश्रू आवरू शकला नसल्याचे दिसले. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Mayur Ratnaparkhe.